पण मग हेच आपल्याला करिअर करायचंय हे तू कधी ठरवलंस?
हं. सो अ, मला लहानपणी सगळ्यात सगळ्यात पहिले मला Astronaut व्हायचं होतं.
ओ ओके.
खूप काळ. मग नंतर मला कळलं की नाही, असं काही एवढं सोपं नाहीये.
बर. <laughs>
तर मग मला मधल्या काळात मला कळत नव्हतं, म्हणजे मी असं काहीच ठरवत नव्हते की आपण काय होऊया वगैरे वगैरे.
हं.
मी फक्त अभ्यास करत होते. मग मला वाटतं आठवी नववीत मी साधारण डिसाईड केलं की अ, मला अभिनय, लेखन, दिग्दर्शन यापैकी काहीतरी करायचंय.
करायचंय. हं.
यामध्ये किंवा परफॉर्मिंग आर्ट्समध्ये किंवा कॅमेरासमोर जे आपण आर्ट परफॉर्म करतो त्याच्यामध्ये मला इंटरेस्ट आहे असं मला जाणवलं.
हं.
कारण तोपर्यंत मी बरीच नाटकं पण केली होती, सिरियल्समध्ये पण काम केलं होतं आणि अ, त्यामुळे साधारण आठवी नववीत मी असं ठरवलं की आपण हे करूयात. म्हणून मग मी ठरवलं होतं की मला सायन्स नाही घ्यायचंय, आर्ट्सच घ्यायचंय.
आर्ट्स घ्यायचंय. हं.
आणि अ, तोपर्यंत मी भरतनाट्यम पण शिकत होते, त्याच्यामुळे माझ्या डोक्यात हे पण होतं की हे आणि थोडंफार डान्स असं सगळं मिळून आपण काहीतरी आर्ट्समध्येच करूयात असं ठरवलं मी आठवी नववीत.
हं. ओके. हं. हं.